नमस्कार, माझं नाव सौ स्मिता श्याम तोरस्कर. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे रसग्रहण सादर करीत आहे. मी सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करते. कवितेचे नाव आहे प्राणसई. कवयित्रींचे नाव आहे इंदिरा संत. कवितेचे सादरीकरण आता मी करत आहे. प्राणसई म्हणजेच प्राणप्रिय मैत्रीण. पीठ कांडते राक्षसी तसे कडाडते ऊन, प्राणसई घनावळ कुठे राहिली गुंतून. दिला पाखरांच्या हाती माझा सांगावा धाडून, ये ग ये ग घनावळी मैत्रपणा आठवून. पडवळ भोपळ्यांची आळी ठेविली भाजून, हुडा मोडून घरात शेणी ठेवल्या रचून. बैल झाले ठाणबंदी झाले मालक बेचैन, तोंडे कोमेली बाळांची झळा उन्हाच्या लागून. विहिरींच्या तळी खोल दिसू लागले ग विंग, मन लागेना घरात कधी येशील तू सांग. ये ग दौडत धावत आधी माझ्या शेतावर, शेला हिरवा पांघर मालकांच्या स्वप्नावर. तशी झुलत झुलत ये ग माझी या घराशी, भाचे तुझे झोंबतील तुझ्या जरीच्या गोळाशी. आळे वेलांचे भिजू दे भर विहीर तुडुंब, सारे घरदार माझे भिजू दे ग चिंब चिंब. उभी राहून दारात तुझ्या संगती बोलेन, सखा रमला शेतात त्याला कौतुक सांगेन. का ग वाकुडेपणा हा, का ग अशी पाठमोरी, ये ग ये ग प्राणसई वाऱ्यावरुनी भरारी. इंदिरा संत या महान कवयित्री आहेत. प्राणसई या कवितेत त्यांनी गावातील लोकांची पाऊस पडण्याआधीची ची जी स्थिती आहे त्याचे वर्णन केले आहे. आभाळात जे ढग जमले आहेत त्यांच्यामुळेच पाऊस पडणार आहे, म्हणून त्यांनी ढगांनाच प्राणसखी असे म्हटले आहे. या प्राणसखीबरोबर त्या मनातल्या गुजगोष्टी करतात. कडक उन्हामुळे झालेली घरादाराची वाताहत, त्यामुळे त्यांना होणारा त्रास, त्यांच्या मनाची होणारी तडफड दाखवली आहे. शेतकऱ्यांचे डोळे आकाशाकडे लागलेले आहेत. ते पावसाची आळवणी करत आहेत. या कवितेत इंदिरा संत यांनी पावसाची आळवणी केलेली आहे. पीठ कांडते राक्षसी तसे कडाडले ऊन, प्राणसई घनावळ कुठे राहिली गुंतून. उन्हाळ्याच्या दिवसात कडकडीत ऊन असतं, सगळेजण कासावीस झालेले असतात. जणू काही एक राक्षसी आकाशात पीठ दळत आहे आणि ते पीठ आकाशातून सर्वत्र पडत आहे. त्यावेळी कवयित्री म्हणतात की माझी प्राणसखी घनावळ म्हणजे ढगांची दाटी कुठे गुंतून राहिली आहे बरे. दिला पाखरांच्या हाती माझा सांगावा धाडून, ये ग ये ग घनावळी मैत्रपणा ओठावर. मी पाखरांतर्फे माझा सांगावा म्हणजेच माझा निरोप धाडला, म्हणजेच पाठवला आहे. घनावळी जेथे कुठे असेल तेथून तिला बोलावून आण, तिला सांग की माझी आणि तुझी जी मैत्री आहे तिला जाग आणि लवकर ये. पडवळा भोपळ्याची आळी ठेवली भाजून, हुडा मोडून घरात गोवऱ्या ठेवल्या रचून. पडवळ आणि भोपळा लावायची जी आळी म्हणजे जागा असते ती भाजून ठेवलेली असते. आता यात हुडा शब्द आहे, त्याचा अर्थ असा आहे की शेण थापून सुकवून ठेवलेल्या गोवऱ्यांचा ढीग. शेतकरी उन्हाळ्यात गोवऱ्यांचा एकावर एक थर रचून ठेवतात आणि सुकवतात. पुढच्या कडव्यात कवयित्री म्हणतात, बैल झाले ठाणबंदी, झाले मालक बेचैन, तोंडे कोमेली बाळांची, झळा उन्हाच्या लागून. बैल ठाणबंदी म्हणजेच एकाच जागेवर राहिलेत, त्यांना गोठ्यात ठेवले, त्यांना डोंगरावर वगैरे जाता येत नाही, कारण डोंगरावर चारा नाही, रखरखीत ओसाड झाले आहे, त्यामुळे मालक बेचैन झाले आहेत. लहान मुलांना त्रास होऊ नये, उन्हाच्या झळा लागू नयेत, उन्हाच्या झळांनी ती करपू नयेत म्हणून आपण त्यांना घरातच ठेवतो. उन्हाच्या झळा लागल्यामुळे मुलांची मुलांची तोंडे कोमेजली आहेत. विहिरीच्या तळी खोल दिसू लागले ग भिंग, मन लागे ना घरात, कधी येशील तू सांग. उन्हामुळे विहिरीचे पाणी आटले आहे आणि ते अगदी तळाला गेले आहे, खूप खोल गेले आहे. वरून पाहिलं तर त्यात आपले तोंड दिसते, म्हणून आरसा बसवला आहे की काय असे वाटते. तसेच वरून पाहिले तर एखादे भिंग बसवले आहे असे वाटते. अशा वेळी मन घरात लागत नाही, कोणाला करमत नाही, उकडत असते, पाणी मिळत नाही. कवयित्री मेघमालेला म्हणते, तू कधी परसून परतून येशील सांग मला. ये ग दौडत धावत आधी माझ्या शेतावर, शेला हिरवा पांघर मालकांच्या स्वप्नावर. कवयित्री म्हणतात की हे मा मेघमाले, तू दौडत धावत ये आणि डोंगरावर नाही, धर्तीवर नाही, तर आधी माझ्या शेतावर ये. मालकांच्या स्वप्नावर हिरव्या रंगाचा शेला पांघर, म्हणजेच शेतात हिरवं पीक येऊ दे, मालकांचं स्वप्न साकार होऊ दे. म्हणून हे प्राणसखी, तू धावत दौडत माझ्या शेतावर ये. तशी झुलत झुलत ये ग माझी या घराशी, भाचे तुझे झोंबतील तुझ्या जरीच्या घोळाशी. कवयित्री प्राणसखीला सांगते, तू झुलत झुलत रमत गमत नाही तर धावत धावतच ये आणि माझ्या घराजवळ ये. तुझे भाचे तुझ्याबरोबर झोंबतील म्हणजे खेळतील, मस्ती करतील. तुझ्या जरीच्या गोळाशी म्हणजे तुझ्या जरीच्या पदराशी खेळतील. आळे वेलांचे भिजू दे, भर विहीर तुडुंब, सारे घरदार माझे भिजू दे ग चिंब चिंब. हे प्राणसखी, पडवळ भोपळ्याचे आळं चांगलं भिजू दे म्हणजे त्याला कोंब येतील. विहीर तुडुंब भरू दे, माझे घरदार चिंब चिंब भिजू दे. पडवळ भोपळ्यांनी शेत भरून जाऊ दे. उभी राहून दारात तुझ्या संगती बोलेन, सखा रमला शेतात त्याला कौतुक सांगेन. प्राणसई, मी दारात उभी राहून तुझ्याबरोबर बोलेन, गप्पा मारीन. माझा नवरा शेतात रमला असेल, त्याचं तुला मी कौतुक सांगेन. का ग वाकुडेपणा हा, का ग अशी पाठमोरी, ये ग ये ग प्राणसई वाऱ्यावरून भरारी. प्राणसखी, आता हा वाकडेपणा का आणि रागावल्याप्रमाणे माझ्याकडे पाठ करून का उभी आहेस? प्राणसखी, लवकर लवकर ये आणि वाऱ्यावरून भरारी मारून ये, म्हणजेच वाऱ्याप्रमाणे सुसाट वेगाने ये. पाण्याअभावी शेतकरी त्रस्त आहेत, उन्हाची काहिली झाली आहे, म्हणून तू लवकर ये आणि सगळ्यांना चिंब चिंब भिजवून टाक. ही कविता अष्टाक्षरी छंदात गुंफलेली आहे. कवितेच्या पहिल्या पाच कडव्यात पावसाअभावी झालेल्या दुर्दर्शन दुर्दशेचे चित्र रंगवले आहे. नंतरच्या कडव्यात प्राणसखी पृथ्वीवर आल्यानंतर तिचे स्वागत कसे केले जाईल याचे वर्णन आहे. आर्तता, भावपूर्णता आणि उत्कटता हे कवितेत आहे. ही कविता वाचणाऱ्याच्या मनात घर करून राहते. ही कविता यमकप्रधान आहे. अत्यंत साध्या शब्दात कवयित्रींनी मनातले भाव सादर केले आहेत.
राक्षसी, प्राणसई, घनावळ म्हणजेच मेघमाला, पडवळा भोपळ्याची अळी, कुडा, गोवऱ्या, ठाणबंदी, तळी, खोल विंग, हिरवा शेला, झुलत झुलत जरीचा घोळ, वेलांचे आळे अशा प्रकारे सुंदर भाषेतील शब्द वापरले आहेत. उन्हाचा तडाखा सांगताना विहिरीच्या तळीचे भिंग, पावसाअभावी शेतकऱ्यांची स्थिती, ठाणबंद बैल अशी दाखवली आहे. पावसाळ्यात डासांचा, कीटकांचा त्रास जा जावा म्हणून भो गोवऱ्या जाळतात. पीठकांड ते राक्षसी, कष्टमय काम खूप केले जाते तेव्हा त्याला राक्षसी असे म्हणतात. कवितेत जीवनातील संघर्ष आणि त्यातून मिळणारा अनुभव दाखवला आहे. उन्हाळा कमी झाल्यावर वाळवण काढण्याची घाई, गिरणीतून मसाले, हळद कुटून आणणे, घराला प्लॅस्टिकची आवरणे लावणे, पाऊस पडल्यावर सगळ्यावरची धूळ नष्ट होणे, डोंगर हिरवेगार दिसणे, बेडूक गांडूळ यांचे दर्शन होणे, पशुपक्षी सुखावणे, शेती पिकवणे, सगळे आपल्याला पाहायला मिळते. कविता वाचल्यावर कवयित्रींच्या मनातील भावभावना उफाळून येतात हे समजते. कवितेत प्रसाद हा काव्यगुण आहे. कविता साधी सोपी आहे, सहज अर्थ कळतो आणि सगळे चित्रण डोळ्यासमोर उभे राहते. कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त अर्थ या कवितेत भरलेला आहे. कविता चालीत गाता येते, त्यामुळे सहज लक्षात येते. पाण्याचे महत्त्व कवितेत दाखवले आहे. निसर्गाबरोबर मैत्री करा हा संदेश कवितेत दिला आहे. पर्यावरणाचे मोल वाढविले आहे. व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि कसा वाटला ते कळवा. मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि मुख्य म्हणजे तुमच्या कॉमेंट्स द्या. आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.